ओबीसी मेळाव्याच्या अनुषंगानं आज इथं काँग्रेसची दिग्गज मंडळी या ठिकाणी एकत्रित जमलेली होती. आपण त्यासोबत चर्चा करणार आहोत काही महत्त्वपूर्ण विषयावर. सर, पहिला प्रश्न असा आहे की लातूर लोकसभेमध्ये जे 6 विधानसभेच्या जागा आहेत त्याच्यापैकी 4 ह्या महायुतीकडे आहेत आणि 2 महाविकास आघाडीकडे, तर ही कशा पद्धतीने आता तुम्ही प्रचाराची स्ट्रॅटेजी आहे आणि इथं ताकद कुठं कमी पडेल का, काय वाटतं याबद्दल?
महाराष्ट्रामध्ये ज्या या भारत देशाच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत, भारत सरकारच्या कामकाजावर विचार करून मतदार निर्णय घेणार आहेत. भारत सरकारनं सामान्य माणसाची जी घोर निराशा केलेली आहे, कुठल्याही प्रश्नाचं उत्तर भारत सरकारला देता आलेलं नाही आहे. अगदी शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित बेकार, महिला, इतर मागासवर्ग, मागासवर्गीय यांना न्याय मिळालेला नाही आहे. त्यामुळं आणि भारत सरकारकडनं घोषणा होते की विकसित भारत, पण आपण जर मागे वळून पाहिलं तर अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. मला असं वाटतं की ते म्हणजे कुठल्या नंदनवनामध्ये आहेत हे कळत नाही आहे.
ओके.
समाज एकीकडे आहे आणि सत्ताधारी एकीकडे आहेत आणि हे या निवडणुकीमध्ये सिद्ध होईल.
ओके. तर पुढचा प्रश्न असा आहे आपल्यासाठी की ज्या पद्धतीने काँग्रेसने आत्तापर्यंत लातूर विधानसभेमध्ये मेळावे बैठका घेतल्या, चांगला रिस्पॉन्स दिसून येतो या सगळ्यामध्ये, विशेषतः लातूर शहर ग्रामीण असेल हा परिसर. परंतु मागच्या वेळेस 2019च्या निवडणुकामध्ये अहमदपूर असेल किंवा मग लोहा कंधारमध्ये मोठी लीड भाजपाला त्या ठिकाणी होती. तिथल्या प्रचाराची स्ट्रॅटेजी सध्या कशी चालू आहे किंवा तिथं कसा पद्धतीने काँग्रेस प्रचार करते?
नाही, देशाचे मुद्दे या निवडणुकीमध्ये चर्चेला आलेले आहेत. लातूरमध्ये तेच मुद्दे आहेत, अहमदपूरमध्ये तेच मुद्दे आहेत. म्हणजे लातूरमध्ये शेतकरी आहे, अहमदपूरमध्ये शेतकरी आहे, लोहा कंधारमध्ये शेतमजूर आहे, त्यामुळं सुशिक्षित बेकार निलंग्यामध्ये आहे.
सेम.
त्यामुळं त्या सगळ्यांचीच म्हणजे फसवणूक झालेली आहे. त्यामुळं काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि मणिपूरपासून मुंबईपर्यंत हा जो सामान्य माणूस आहे, या सामान्य माणसाला न्याय कुठं मिळाला आहे, सामान्य माणसाचे प्रश्न कुठं याची उत्तरं मिळालेली आहेत. त्यामुळं हा उठाव सामान्य माणसातून होतो आहे आणि त्याचं प्रतिबिंब आपल्याला या मतपेटीतनं उमटलेलं दिसेल.
शेवटचा प्रश्न, ओबीसीच्या अनुषंगानं जो मेन या ठिकाणी काँग्रेसकडून सांगण्यात येत आहे की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, याच्या व्यतिरिक्त ओबीसीसाठी आणखी काय प्रावधान आहेत का किंवा काही प्लॅन आहे का?
ओबीसी या समाजाला काँग्रेसनं गेल्या 70 वर्षामध्ये त्यांच्या उन्नतीसाठी अनेक क्रांतिकारक निर्णय केलेले आहेत. म्हणजे ओबीसीचं मुळात आरक्षण हे काँग्रेसच्याच काळामध्ये जन्माला आलं आणि ते लागू झालं आणि म्हणून आज त्याचा पुनर्विचार करण्याची आवश्यकता भासते आहे. आज देशामध्ये अनेक राज्यामध्ये जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये आरक्षणाची जी चर्चा होते आहे, त्याच्यामुळं मल्लिकार्जुन खरगेजी असतील, राहुल गांधीजी असतील आणि काँग्रेस पक्षानं जातीय जनगणना करण्याचा ठराव हा केलेला आहे आणि काँग्रेस गॅरंटी कार्ड जाहीरनाम्यामध्ये हे नमूद केलेलं आहे आणि त्याची ही काळाची गरज आहे. इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर जातीनिहाय जनगणना होईल आणि देशातल्या या सगळ्या सामाजिक घटकांना न्याय देण्याची भूमिका ही काँग्रेस पक्षाने घेतलेली आहे. मला असं वाटतं की OBC विशेषतः याकडं फार आतुरतेने वाट पाहत आहेत, या विचाराला ते पाठिंबा देत आहेत, याला ते मतदान करणार आहेत आणि ज्याची जेवढी हिस्सेदारी त्याची तेवढी भागीदारी हा जो मंत्र राहुल गांधी यांनी दिलेला आहे याचं सर्वत्र स्वागत होत आहे.
Thank you. महाराष्ट्राचे माजी मंत्री तथा लातूरचे विद्यमान आमदार अमितजी देशमुख यांच्यासोबत आपण इथं चर्चा केली. स्थानिकच्या विविध प्रश्नांबाबत आपण त्यांच्यासोबत इथं चर्चा केली, ज्यामध्ये लोहा कंधारचा विषय असेल किंवा इथं कशा पद्धतीने काँग्रेस येणाऱ्या काळामध्ये पुढे जाणार आहे किंवा कोणते मुद्दे घेऊन लातूर लोकसभेमध्ये जाणार आहे या संदर्भात सुद्धा आपण चर्चा केली. त्याचबरोबर OBCचा आज मेळावा होता, त्याबद्दलसुद्धा काही प्रश्न आपण इथं त्यांना केलेले आहेत. एकंदरीत या ठिकाणी वातावरण थोडं बदलताना आपल्याला दिसून येते. येणाऱ्या काळामध्ये मतदार ठरवणार आहे की नेमक्या कोणत्या मुद्द्यावर आता ही निवडणूक चालणार आहे किंवा कशा पद्धतीनं या ठिकाणी उमेदवार निवडून येणार आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.